बौद्ध उपासक उपासिकाचे कर्तव्य. एक. बौद्ध उपासक उपासिकाने बुद्ध, धम्मा आणि संघ या त्रिरत्नांना मनोभावे समर्पित होऊन त्यांना वंदन करावे, अनुसरावे. दोन. प्रत्येकाच्या घरी बुद्धिमूर्ती असावी. त्यामुळे घरात प्रसन्नता राहते व मन आनंदी होते. तीन. दर दिवस सकाळ संध्याकाळ विहारात किंवा जेथे जमेल तेथे घरी बुद्ध वंदना पठण करावे. त्यामुळे धम्माचे कार्य संघटितपणे वाढत राहील. चार. भिक्खूचे वास्तव्य विहारात असणे फार महत्त्वाचे आहे. त्याचे धम्मदान व मार्गदर्शनामुळे आपापसातील वैर नष्ट होईल. पाच. आठवड्यातून कमीत कमी एकदा तरी सामुदायिक बुद्ध वंदनेचा कार्यक्रम निश्चित ठरविलेल्या वेळी बुद्ध विहारात घेतला जावा. सहा. प्रत्येक बौद्ध कुटुंबामध्ये आठवड्याचा कोण्या एके दिवशी कुटुंबातील लहान थोर सर्वांना व शेजाऱ्यांना सोबत घेऊन बुद्धवंदना सामुदायिक म्हणावी. सर्वांनी एकमताने, संकल्पाने, ध्यानभावनेकरिता सामुदायिकरित्या एकत्र बसावे. घरातील मंगलमय वातावरणाकरिता अतिमहत्त्वाचे आहे. यामुळे कुटुंबाची फार भरभराट व्हायला लागेल. कुटुंबात यश, वैभव, सुखशांती प्रस्थापित होईल. काही महिन्यामध्येच धम्म शक्ती तथागत बुद्धाच्या तत्त्वप्रभावाने आपल्या घरी अनुभूती येईल. सात. प्रत्येकाला त्रिशरण पंचशील व त्रिरत्न वंदना कंठस्थपाठ असलीच पाहिजे. आठ. बौद्ध कुटुंबातील प्रत्येक कौटुंबिक विधिसंस्कार बौद्ध पद्धतीनेच पार पाडावा. नऊ. कोणत्याही सुख दुःख कारणासाठी अंधश्रद्धेवर विश्वास ठेवू नये. योग्य कारण शोधावे. दहा. बौद्ध अनुयायी खालील बौद्ध संस्कार विधी त्या त्या प्रसंगानुसार बौद्ध पद्धतीने करतात. जसे गर्भसंस्कार, नामकरण, विद्यारंभ, विवाह, प्रवजा, उपसंपदा, अंत्यविधी हे बौद्ध संस्कारविधी पार पाडणे आवश्यक आहे. अकरा. विपश्यना ध्यान साधनेच्या अभ्यासाची माहिती प्रत्येकास असलीच पाहिजे. प्रत्येकाने थोड्या अधिक प्रमाणात विपश्यना ध्यान अभ्यास करावा. त्यामुळे मनशांती मिळून पंचशील पालनाने सुखसमृद्धी मिळवता येईल.